श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आज जो व्हिडिओ घेऊन आलेला आहे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, वशीकरणाचा व्हिडिओ आहे. एका ताईची कंटिन्यू मला कमेंट्स येते की तिचे मिस्टर, त्या ताईचे मिस्टर त्यां ऐकत नाहीत वाटते किंवा त्यांच्यापासून दूर आहेत आणि त्यांना त्या ताईंना त्यांना मिस्टरांना जवळ आणायचं आहे. त्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट हा व्हिडिओ ताई खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्याचप्रमाणे माझ्या खूप भगिनी असतील किंवा माझे खूप भाऊ असतील, त्याचप्रमाणे असे भरपूर जण असतील swami भक्त की जे घरातल्या त्रासाला म्हणा, कटकटींना म्हणा कंटाळलेले असतील किंवा कंपनीमध्ये कुठे जरी कामधंदा किंवा व्यवसाय जरी करत असाल तरीही तिथं कंटाळलेले असतील की बाबा काही जरी केलं तरीही लोक आपलं ऐकत नाही, आपल्याबरोबर व्यवस्थित बोलत नाहीत, आपण त्यांच्या मागं मागं जातो पण ही लोकं पुढे पुढे पळतात आणि आपल्याला काडीचाही भाव देत नाही. त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे, वशीकरणाचा आहे. वशीकरण करताना आपल्याला माहिती आहे की आपण चांगल्याच कामासाठी करायचं आहे आणि हा जो मंत्र सांगत आहे हा चांगल्याच कामासाठी वापरायचा आहे. विनाकारण दुसऱ्याला त्रास देण्यासाठी या मंत्राचा उपयोग करू नका. जर तुम्ही जर केलास तर हा मंत्र उलटा फिरायलाही वेळ लागत नाही, याचा त्रास तुम्हाला होईल. म्हणून मी सांगते की करताना चांगल्या इंटेन्शनने पूर्ण पॉझिटिव्हली या मंत्राचा वापर करा आणि निश्चित तुमचे पती तुमचं निश्चित ऐकतील, तुमच्या घरातलेही तुम्हाला मान सन्मान देतील. हा मंत्र इतका इफेक्टिव्ह आहे की तुम्ही ज्या क्षणी या मंत्राचा वापर कराल किंवा हा उपाय कराल त्या क्षणापासून लोक तुमचं ऐकतील, तुमचे पती तुमचे होतील, तुमचे इतके होतील, तुमचे घरातलेही तुमचे इतके होतील की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. जी लोकं तुमचं ऐकत नव्हती, जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेली होती ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी, फ्रेंडशिप करण्यासाठी तळमळतील. अगदी तुम्ही हा उपाय तुमच्या घरातल्या कुणासाठीही करू शकता, असा एकदम साधा सोपा उपाय आहे. तर पहा, तुम्हाला यासाठी काय लागणार आहे? तुम्हाला यासाठी लागणार आहे जावित्रीचं फूल. जावित्रीचं फूल आपल्याला मसाल्याच्या साहित्यामध्ये सहज मिळून जातं, केसरी रंगाचं असतं. अशा प्रकारे जावित्रीचं फूल असतं. हे जावित्रीचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. ते जावित्रीचं फूल तुम्हाला घ्यायचं, दुकानातून आणल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित, तुम्हाला माहिती आहे काय करायचं, व्यवस्थित शुद्ध करून घ्यायचं. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच आणा शक्यतो, नाही प्लॅस्टिकच्या पिशवीत आणलं तर घरी आणल्यानंतर प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवा, त्यावरती पाणी गोमूत्र शिंपून व्यवस्थित अभिमंत्रित करून घ्या. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला ते त्यातील एक फूल घ्यायचं, एक फूल हातावरती घ्यायचं, हातावरती घेऊन एक मंत्र सांगते. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा बोलायचा आहे. मंत्र असा आहे, मोयम मोयम स्वाहा, मोयम मोयम स्वाहा, मोयम मोयम स्वाहा, मोयम मोयम स्वाहा. अशा प्रकारे तुम्हाला एकवीस वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि एकवीस वेळा पठण झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ते फूल पूर्णपणे हातावरती अशा प्रकारे चुरगळून घ्यायचं आहे. चुरगळून झाल्याच्या नंतर ना हे जे फूल आहे चुरगळलेलं, हे तुम्हाला मसाले भातामध्ये किंवा एखाद्या आमटीमध्ये टाकून तुम्ही घरातल्यांना सर्वांना खाऊ घालायचं आहे किंवा विशेष करून तुमच्या पतीलाही जरी खाऊ घातलं तरीही चालेल.
यामुळे काय होईल की जी लोकं तुमचं ऐकत नव्हती, जी लोकं तुम्हाला मान सन्मान देत नव्हती, जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेली होती ती लोकं तुमच्या जवळ येतील किंवा तुमचं कुटुंब विभक्त होण्यास सुरुवात झालेली असेल पण तुम्हाला ते नको असेल तरीही तुम्ही ते विभक्तीकरण थांबवण्यासाठी हा उपाय वापरू शकता. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. पुन्हा सांगते, खूप जालिम उपाय आहे. उपाय केल्याच्या क्षणापासूनच तुम्हाला याची प्रचिती येईल, म्हणून सांगते की उपाय करताना एखाद्या चांगल्या इंटेन्शननेच करा, मनामध्ये वाईट भाव धरून करू नका. हा अशा प्रकारे झालं. तर आता तुम्हाला समजा खाऊ नाही घालायचं, ते म्हणजे खाऊ घालणं पॉसिबल नाही आहे किंवा तो उपाय करणं शक्य नाही, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तेच जावित्री एक जावित्रीचं फुल घ्यायचं, हातावरती घ्यायचं, पुन्हा हातावरती घेऊन मोयम मोयम स्वाहा, मोयम मोयम स्वाहा अशा प्रकारे एकवीस वेळा जप करायचा आणि ते फुल तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या खिशामध्ये ठेवू शकता. त्याची एखादी पोटली बनवायची, पोटली बनवून ठेवू शकता. हे ठेवल्याच्या नंतर ना तुम्ही पहा, जेव्हापासून ठेवा त्या क्षणापासून तुम्हाला एवढा इफेक्ट जाणवेल की तुमचे पती इतके आपलेसे तुमचे होतील की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. आता हे फूल कधी बदलायचं? हे फूल ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की याचा इफेक्ट कमी होत आहे, आपले मिस्टर पुन्हा पहिल्यासारखेच वाग वागायला लागलेले आहेत, आपलं ऐकत नाहीत, आपल्याला चार चौघांमध्ये उलट बोलतात किंवा आपलं प्रत्येक क्षणाला अपमान वगैरे करतात, त्यावेळेस तुम्ही हे जे फूल आहे ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आणि दुसरं फूल घेऊन पुन्हा ह्याच प्रकारे मंत्र म्हणून पुन्हा ते पोटली बनवून किंवा हे करून ठेवू शकता. किंवा खाण्यामध्येही तुम्ही कधी परत म्हणजे कधी ॲड करायचं पहा, ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की इफेक्ट कमी होत आहे, पुन्हा आपल्याला पहिल्यासारखेच दिवस यायला लागलेले आहेत, तर पुन्हा तुम्ही हे फूल हातावरती घेऊन मंत्र बोलायचा, मोयम मोयम स्वाहा एकवीस वेळा बोलायचं, फुल चुरगळायचं, मसाले भात वगैरे किंवा एखाद्या खाण्याच्या पदार्थामध्ये टाकून घरातल्यांना जरी खायला दिला तरीही तुम्हाला याचा इफेक्ट जाणवेल. खूप प्रभावी आहे, तर निश्चित करून पहा, खूप इफेक्टिव्ह आहे आणि एखाद्याच्या चांगल्यासाठीच करा. आणि हा अंधश्रद्धा पसरवण्याचा काही विषय नाही आहे. हा जो मंत्र आहे हा शास्त्रशुद्ध आहे म्हणून तुमच्यापर्यंत घेऊन आहे घेऊन आलेला आहे. आयुर्वेदिकही आहे. लॉ ऑफ ॲक्ट अट्रॅक्शनचा जरी म्हटलं तरी चालेल. लॉ ऑफ अट्रॅक्शनलाच वशीकरण म्हणतात हेही माहिती आहे. फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनला मान्यता आहे असं म्हटलं जातं, वशीकरण शब्दाला मान्यता नाही असं म्हटलं जातं. काही हरकत नाही, तुम्ही निश्चित करून पहा. एखाद्याचं जर चांगलं जर होत असेल तर त्याचे मला भरभरून आशीर्वाद भेटतील. आपला जो व्हिडिओ आहे वशीकरणाचा तो जवळजवळ चार लाख लोकांनी पाहिलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. त्या व्हिडिओला जसं प्रेम दिलं तसं त्याचप्रमाणे हाही व्हिडिओला ह्याही व्हिडिओला प्रेम द्या. जे खूप त्रासलेले आहेत, ज्या भगिनी जे भाऊ, त्यांच्यासाठीही पोचवा. ज्या पहा एखाद्यास म्हणजे तुमच्या मिस्टरांचे असतील किंवा तुमचे स्वतःचे बॉस असतील, जे तुमच्या डब्यामध्ये खा जेवत वगैरे असतील, तर तुम्ही त्यांच्यासाठीही हा उपाय करू शकता. त्यांना जरी तुम्ही हे जर खाऊ जरी घातलं किंवा ती भाजी जर तुम्ही त्यांना खाऊ वगैरे जर घातली तर ते बॉस हे तुमचे इतके आपलेसे होतील की तुम्ही सांगू शकणार नाही. खूप प्रभावी मंत्र आहे. जाता जाता अजून एक मंत्र सांगते. हा मंत्र खास करून तुमच्या पतीसाठी आहे. त्याचप्रमाणे हा मंत्र इतर लोकांसाठी म्हणजे घरातल्यांसाठीही तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. मंत्र असा आहे मंत्र असा आहे व्यवस्थित ऐका.
ओम मम पती वश वश्यम कुरु कुरु स्वाहा. ओम मम पती वश्यम कुरु कुरु स्वाहा. ओम मम पती वश्यम कुरु कुरु स्वाहा. आता जिथं मी पती शब्द वापरला तिथं तुम्ही तुमच्या पतीचं नाव घेऊ शकता. आता मी तुमच्या दाजींचं नाव घेऊन दाखवते. ओम मम सचिन वश्यम कुरु कुरु स्वाहा. ओम मम सचिन वश्यम कुरु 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 स्वाहा. या प्रकारे तुम्हाला या मंत्राचं होता होईल तितक्या वेळा पठण करायचं आहे. आणि तुम्हाला समजा एखादा व्यक्ती आहे, अनोळखी व्यक्ती आहे, तो त्रास देत आहे किंवा एखादा म्हणजे कोणीतरी दूरचे आहे ते तुम्हाला विनाकारण त्रास देत आहेत किंवा तुम्हाला धमकावत वगैरे आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठीही हा उपाय करू शकता. पण तुम्हाला त्यांचं नाव माहिती नाही, काही हरकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, डोळे बंद करायचे आणि डोळे बंद करून त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आणि या मंत्राचं पठण करायचं. ओम मम वश्यम कुरु कुरु स्वाहा या मंत्राचं तुम्हाला होता होईल तितक्या वेळा पठण करायचं आहे. पहा, ते व्यक्तीही तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही. तुमचं तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे ऐकतील आणि तुम्हाला कोणताही त्रास देणार नाही. ते लोक अक्षरशः तुमच्या मागे पुढे फिरतील आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही किंवा तुम तुम्ही जी म्हणाल त्याप्रमाणे ती लोकं तुमचं ऐकतील. आता या मंत्रांना उजाळा कधी द्यायचा, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की या मंत्रांचा इफेक्ट कमी कमी होत आहे त्यावेळेस तुम्ही या मंत्रांना उजाळा देऊ शकता. पुन्हा हे मंत्र उपयोगात आणू शकता. फक्त एका वेळेस एकाच याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पुन्हा सांगते, वशीकरणाचे उपाय खूप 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 प्रभावी असतात. फक्त उपाय करताना पॉझिटिव्हली करा, मनामध्ये भाव ठेवून करा. जर मनामध्ये निगेटिव्हिटी असेल आणि उपाय करत असाल तर याचा काडी मात्रही फरक तुम्हाला जाणवणार नाही. मनामध्ये जर भाव जर असेल तरच तुम्हाला याचा इफेक्ट होणार आहे. फक्त विनाकारण कुणाला त्रास देण्यासाठी या उपायाचा किंवा या मंत्राचा वापर करू नका, कारण मंत्र उलट फिरायला वेळ लागत नाही. आणि जर तुम्ही एखाद्याला त्रास देण्याच्या हेतूने जर करत असाल तर त्याचा त्रास त्या व्यक्तीला नाही होणार, तर त्याचा त्रास तुम्हाला होणार आहे. म्हणून फक्त चांगल्यासाठी, तुमच्या भल्यासाठी या मंत्राचा वापर करा आणि उपयोग करा. पहा, अतिशय छोटा व्हिडिओ होता पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. निश्चित हा उपाय करून पहा. ज्या ताईंचे मिस्टर दूर गेलेले आहेत, जे ताई ज्या ताईंचे असे म्हणजे घरा जे संसार आहेत ते मोडकळीस आलेले आहेत, अगदी घटस्फोटापर्यंत गेलेले आहे, तर ताईंनीही या मंत्रांपैकी एका जरी मंत्राचा वापर तुमच्या जीवनामध्ये जरी केला तरीही तुम्हाला निश्चित ताई खूप फरक जाणवेल. वशीकरणाचा उपाय आहे, नेहमी सांगते, म्हणून तुम्हाला सांगते हा उपाय निश्चित करा. वशीकरण जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन असंही म्हटलं जातं, पण हा उपाय, हे जे उपाय आहेत हे खूप प्रभावी असतात आणि याचे इफेक्ट निश्चितच लवकर होतात. ज्या क्षणापासून तुम्ही उपाय कराल त्या क्षणापासून तुम्हाला इफेक्ट नक्की जाणवेल. तो उपाय निश्चित करून मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की काय होतं काय नाही. जे कोणी नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपले असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. विशेष करून पहा, सांग सांगायचं राहिलं, ज्या महिला भगिनी आहे ज्यांचं घरामध्ये कोणीही ऐकत नाही तर त्या महिला भगिनीसुद्धा हा उपाय जो जावित्रीचा उपाय सांगितला, जावित्रीच्या फुलाचा, तो उपाय तुम्ही करू शकता. ते फूल जर तुम्ही त्या तुमच्या खाण्यामध्ये जर ॲड केलं, चुरगळून ॲड जर केलं आणि सर्वांना जर खायला जर दिलं तर सर्वजण तुमचे आपलेसे होतील, तुमचं घर परपंच एकदम सुखासमाधानात चालेल. तर झालेला झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.